आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मुंबईत आज विशेष राष्ट्रीय संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह इतर मान्यवरांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. सहकारातून उत्तम जगाची निर्मिती अशी या कार्यक्रमाची संकल्पना होती.
सहकार चळवळ भारताच्या पारंपरिक जीवन पद्धतीचं मूर्त स्वरूप आहे. एकत्रित येऊन काम करणं हे भारताचं जीवन जगण्याचं सूत्र आहे. म्हणूनच सहकार चळवळ देशातले शेतकरी, ग्रामीण जनता आणि महिलांना आधार देणारी महत्त्वाची चळवळ ठरली आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. नाफेडनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रीय संवादात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळही या कार्यक्रमाला उपस्थित होते. भारतातल्या 125 वर्ष जुन्या सहकार चळवळीनं ग्रामीण भारताला आधार देत आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं त्यांनी सांगितलं. छोट्या शेतकऱ्यांनी घेतलेलं उत्पन्न नाफेडमार्फत हमीभावानं सरकार विकत घेतं, तेच धान्य गरिबांना मोफत मिळत आहे, असं शाह यांनी सांगितलं. नाफेडनं खरेदी विक्री व्यवहारात पारदर्शकता आणून ती ॲपद्वारे सुरू केली आहे. मका आणि सर्व डाळींच्या विक्रीसाठी हे ॲप उपयुक्त ठरत आहे आणि शेतकऱ्यांना बाजारात आणखी चांगली किंमत मिळणार असेल, बाजारातही विक्री करू शकतात. शेतकऱ्यांसाठी एकतर्फी लाभ योजना याआधी आली नव्हती, असं त्यांनी सांगितलं. आगामी काळात नाफेड शेतकऱ्यांकडून थेट मालाची खरेदी करू शकेल, त्यात मध्यस्थांची गरज राहणार नाही, अशी व्यवस्था उभी केली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऐप पर किसान रजिस्टर्ड करा दे तो उसकी 100% दाल, दलहन और मक्का नाफेड एमएसपी पे खरीद लेगा। और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने के लिए। ऐसी एक तरफा किसान के तरफ में योजना आज तक नहीं बनी। रेट कम है तो आप दलहन दे दीजिए नाफेड को, रेट ज्यादा है तो आप बाजार में बेच सकते हैं। मक्के का रेट कम है तो आप दे दीजिए एमएसपी पर, ज्यादा है तो ज्यादा मुनाफा कमाइए। और धीरे धीरे ये सारी चीजों में ये मॉडल ऐप की सफलता को देखते हुए आने वाले दिनों में किसानों से सीधी नाफेड खरीदी करने की शुरुआत करने वाली है। और मित्रों, ये व्यवस्था से किसान अपनी तीनों क्रॉप का बहुत अच्छे तरीके से प्लानिंग कर सकता है।
देशभरात 2 लाख प्राथमिक कृषी विपणन समित्या स्थापन केल्या जातील. याद्वारे सहकारचा एक डेटा तयार होत आहे, जो धोरण निर्मितीसाठी उपयुक्त ठरेल, असं शाह म्हणाले. नागरी सहकारी पतसंस्थांच्या व्यवहारात पारदर्शकता यावी यासाठी रिझर्व्ह बँकेनं नियमात सुधारणा केल्याचा उल्लेख त्यांनी केला. देशाची अर्थव्यवस्था विकसित होत असताना दुसरीकडे रोजगारही वाढले पाहिजे, असं सांगत सहकार क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मिती क्षमता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनीही या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. सहकार हा भारताचा आत्मा असून शेतकऱ्यांच्या आयुष्यात मोठे परिवर्तन घडवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे, असं ते म्हणाले. विश्वकल्याण हा सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू असून हे क्षेत्र भारताच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देईल, असं ते म्हणाले. देशातले 47% नागरिक आजही शेतीवर अवलंबून असल्यानं शेतकऱ्यांच्या समस्या समजून त्यावर उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या धोरणांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असून गेल्या 11 वर्षात शाश्वत शेतीच्या दिशेनं वेगानं प्रयत्न सुरू आहेत, असं ते म्हणाले.
पिछले 10 वर्षों में, ये 11वां साल चल रहा है, अगर कृषि के उत्पादन को भी हम खाद्यान्न के और बाकी फल सब्जियों के उत्पादन को देखें तो लगभग 44% वृद्धि हुई है नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में। मोदी जी के नेतृत्व में हमने जो खेती के और किसानों के कल्याण का रोड मैप बनाया है, एक उत्पादन बढ़ाना, पर हेक्टेयर उत्पादन कैसे बढ़े, दूसरे उत्पादन की लागत घटाना, लागत कम कैसे हो, तीसरे उत्पादन का ठीक दाम देना। नेफेड भी गवाह है और नेफेड के साथ एनसीसीएफ के साथी भी यहां बैठे। पिछले 11 साल में रिकॉर्ड खरीद एमएसपी पर हुई है तो नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हुई है। और नेफेड और एनसीसीएफ खुद इस खरीद को क्रियान्वित करने का काम करते रहे हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी क्षेत्रात 44% वाढ झाली आहे. जगातल्या सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत विविध राज्यांमध्ये काम सुरू असून ते नाफेडद्वारे राबवलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं.
देशाची अर्थव्यवस्था जगात चौथ्या स्थानी.